डोक्याला ताण आहे
ह्याच्यामुळे दही हे काय मला हे करायला?
अयो, सांडलं का सगळं?
हा? ही घाणा करते का तू दही?
म्हणजे तुम्ही काय करा, शाबू खा, प्या.
त्याला भडकीस ना तू. गिळ तूच. बाबाय.
दही.
मी माझ्या सासूबाईसाठी स्पेशल शाबू आणि दही चालवले. आज सोमवार आहे, तर मी काही त्यांना म्हटलं नव्हतं, पण अचानक चालविलंय बनवून. तर बघू त्यांची रिॲक्शन काय आहे, कारण त्यांनी दुपारीच सोमवार सोडला होता. सो म्हटलं त्यांना आता भूक लागली असेल, कारण त्यांना रात्री उपाशी पोटी झोप येत नाही. आणि माझ्यासमोर मी घरी होते, त्यामुळे त्यांनी शाबू वगैरे काही भिजायला टाकलेला नव्हता. सो मी आले आणि पटकन शाबू भिजू टाकला, पटकन बनवला आणि आता मी पटकन घेऊन चालले. तर त्या आता मला हाणत्यात मारतात, कारण आमचे प्रत्येक वेळी भांडणच होतात. तर आता बघू काय रिॲक्शन आहे त्यांची. चला.
काय आणलंय?
मी तुम्हाला माझ्या हाताचं स्पेशल शाबू आणि दही आणलंय.
हा. हा. म्हणजे आज काय धोरण आणलंय ती?
मी म्हटलं तुम्हाला भूक लागली असेल.
असं आहे का?
हो.
काय मायाची गिरीस ग, खरंच मायाची. कुठून आणले दही हे?
घरी येऊन.
का उष्ट फिष्ट आणलं?
नाही, चांगलं आहे, चांगलं आहे.
मला नाही तुझा भरोसा बाबा.
आम्ही माझ्या हाताने बनवून आणलंय म्हणा.
तू हाताने बनव, पायाने बनव.
मी म्हणलं उपाशी झोपा, त्यात दुपारी उपास सोडला, ह्यांनी भूक लागली असेल.
काय उपाशी? ह्याच्या माग ह्याच्या माग तुझं काहीतरी कारण असेल.
काही काम नाही, काय काही काम नाही, फक्त वाटणं करायचं आहे
काहीच कारण नाही, काही कारण नाही.
काय वाटण्या?
हा
ह्या घरादाराच्या सगळ्या.
होय.
हो, एवढं हे करून टाका म्हणजे टेन्शनच गेलं एकदा तुमच्या जीवाचं.
कशाबद्दल, कशाबद्दल?
रोज उठून आम्हाला डोक्याला ताण आहे ग.
रोज उठून
ह्याच्यामुळे दही हे काय मला हे करायला?
अयो, सांडलं का सगळं?
हा, काय करायचंय का ती?
सांडलं ते सांडलं. मी किती प्रेमाने आणलं होतं गाई बाई.
सांडली सांडलं तर का ह्याचा फिरमाय तुझा? हा, ही घाणा करते का तू दही? हा, त्याला भडकीस ना तू.
म्हणजे मी कशाला भडकू, तेच म्हणले तर.
मग आज कसं वाटण्याचं निघलं सणासुदीचं? हा, होय,
अगं
बघ, आधी तुम्ही काय करा, शाबू खा,
गिळ तूच.
अगं भावा भावाचे भांडणं व्हायच्या आत वाटण्या करून टाकल्या बरं.
भांडणं व्हायला कोणचा भांड्या भांडतोय तुला? हा, कुठनं?
दही प्या,
बाबाय,
दही पी ना.
दही पिन का कर मला गार दह्यावानी.
गार व्हा आणि मग वाटण्याचं बोलू असं म्हणून मी दही आणलंय.
नाही देणार मी वाटणी करून, वाटणी करून देणार नाही तुला.
एवढं गार वातावरण आहे, तुम्ही किती गरम झाला तो माझ्यावर.
मग का नाही गरम व्हायचे?
मग खरं ते बोलत आहे ना, मी काय चुकीचं बोलत आहे का?
हा, काय काय खरं बोलतीस?
म्हणजे कसं आहे, वाटण्या केला का
तुला वाटण्याची कशी हवा आहे तशी सासूची बघ ना.
मग हे काय आणलंय ना मी तुम्हाला खायला.
काय एवढा साबुदाणा काय लहान लेकरू काय मी? बच्चा आहे काय छोटा?
रात्री जास्त जेवण करू नाही म्हणून मला माहिती तुम्ही जास्त खात नाही, पण मी उलटच आणलंय तुमच्या पुरता.
का मरत काय माणूस रात्री जास्त जेवण केल्यावर? कस काय एवढा एवढा खाऊन खाऊन राहिला एवढा शाबू आणला होय.
नाही वय नाही, आम्ही खाल्लं नाही आणखी, आता जाऊन खायचंय.
मग फोन करा, फोन करायचा मला नाही फोन करायचा या त्या बाई आपल्याला फराळीचं करायचंय म्हणून.
आहा, मी
हे नेमकं होतं ना, वाटण्या करायचं होतं ना हे.
फोन करणार होते मी, पण म्हणलं पावसाचा अंधारात तुम्हाला एकटील तिकडे नग बोलवायचं.
काय
इचू काटा आहे का तिकडं?
इचू काटा कुत्र साप, आम्ही नाही ना, आम्ही गाडी आलोच ना.
म्हणजे तुम्ही एवढं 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 लेकरू घेऊन येतात.
तुम्ही कसे येतात?
मी आले असते घोडीवर.
कुठं घोडा बघता तुम्ही?
मग ये सकाळी सकाळी ये घोडी काय त्याला.
सकाळ सकाळी या.
अरे तुमच्या प्लॅन लय भारी इथं दोघाचे.
सकाळी या तुम्ही आता.
तुझं तर लय प्लॅन भारी र.
तुम्ही काय करा, सकाळी आपण सकाळी वाटण्याचं बोलू.
हा.
अरे वाटण्याचं बोलली का ग तू?
सकाळी या.
हा, गप्प आहे का?
अगं फ्रेश फ्रेश मूड असतो सकाळी.
वाटण्याचं बोलतात, वाटण्याचं.
सकाळी फ्रेश मूड असतो ना मग.
मी कोणाला वाटणे फिटणे देणार नाही, याद धरून राहतो मी. माझी रेग ही काळ्या दर्गावर आणि पाच वाटण्याचं मध्ये काढायचं नाही खुसपट. हा.
एकदा वाटण्या झाल्यामुळे सगळे सुकन राहतात ग.
गोल्या
सुखाची मी करणार नाही वाटणी, बस.
मग का तू खास खाल्ल्या पुन्हा कसं करायचं?
मग खास करा बघ माझं मी काय करायचं करीन.
पुन्हा वाटणे इकडं तिकडं होत्या ना म्हणून असं.
होऊ दे ना झालं तर
शहाण्या हाताने कर ना तू.
होऊ दे.
शहाण्या हाताने.
श्यामा हात चुलीत जाऊन दे, कुठं जायचं तिथं जाऊन दे, वाटणी करणार नाही. आता बोललीस ती बोलायचं, पुढं बोलायचं नाही पुन्हा. आणि ती नागपुडी हितका श्याम घेऊन जात आपला महागारी, काही गरज नाही मला. आणला एवढा एवढा माग ती दिलीच छटाकभर साखर ठेवू द्यावा पुढं, लाखाची नोकरी माग.
माझं पोट मारून घेऊन आले होते.
हा, खाऊन घे ना तू.
आता खाते.
खा, तुझ्यासाठी आणला तर तूच खा ना ग मला, तूच खा, खा तूच आणि निघ इथून.
बरं जाऊ द्या. मग तुम्हाला वाटलं नाही का करायचं?
नाही करायच्या.
का विचार करा तुम्ही आणखीन या गोष्टी रात्रभर रात्रभर विचार करा आणि सकाळी बोलू.
हो, केला विचार. काय मारती काय? हा, नाही तगडी टोकरी धोंडा घालती काय?
सकाळी बोलू हो.
बस आहे, जा, चल सकाळी फ्रेश मूड मध्ये करू आपण.
सकाळी फ्रेश मूड मध्ये बोलू.
नाही, नाही. निघा.
सकाळी करू फ्रेश मूड मध्ये, चल.
अरे लय गुढी नाही तर तू. ए ए बुटक्या, जा, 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 जा. पळा इथून.
परत माग.
पळा इथून. निघ.